नमस्कार, मी dr Amol Annadate. Heartattack, हृदयविकाराचा झटका याची नेमकी लक्षणं काय आहेत? सगळ्यात पहिले, जर तुम्हाला मधुमेह असेल आणि तुमच्या जराही छातीत दुखून आलं तर हे अत्यंत गांभीर्याने घ्यायला हवं. हार्ट अटॅक असण्याची खूप जास्त शक्यता आहे. हार्ट अटॅक किंवा हृदयविकाराचा झटका आल्यावरचं जे छातीत दुखणं असतं ते नेमकं कसं असतं हे आधी आपण नीट समजून घ्यायला हवं. हे छातीत दुखणं हे पूर्ण छातीमध्ये पसरलेलं किंवा हृदयाच्या सेंटरला युज्वली असतं. हे छातीत दुखणं तुम्ही असं पॉइंट करू शकत नाही, एक ठिकाणी दाखवू शकत नाही, हे पसरलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यासोबत तुम्हाला अस्वस्थता जाणवत असते, प्रचंड अस्वस्थ होत असतं. रुग्णांना जेव्हा विचारलं जातं की हे छातीत दुखलं तेव्हा कसं काय त्यांच्या भावना होत्या, तर आपण सुपारी जर आपल्या घशात अडकल्यावर आपल्याला जसं वाटतं, त्याला चोकिंग आम्ही म्हणतो, ती भावना हार्ट अटॅक आल्यावर जेव्हा छातीत दुखतं तशा प्रकारची भावना होते. छातीत दुखणं, त्याबरोबर दरदरून घाम येणं हार्ट अटॅक असण्याची खूप जास्त शक्यता आहे. छातीत दुखण्यासोबत घाम येणं, उलटी होणं, मळमळ होणं, चक्कर येणं या 3-4 गोष्टी जर सोबत असतील तर हा हार्ट अटॅक असण्याची खूप जास्त शक्यता आहे. यासोबत इतर काही व्हेरियंट्स आहेत याचे, ते म्हणजे डाव्या खांद्याकडे हे छातीत जे दुखतं त्याचं डाव्या खांद्यापर्यंत ते दुखणं किंवा डावा खांदाही त्याच्यासोबत दुखणं किंवा डाव्या बाजूचा जबड्याच्या खालच्या बाजूला दुखणं, हे सगळं आपल्याला माहीत असण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, कारण बरेच रुग्णांना हार्ट अटॅक आलाय हे कळतच नाही आणि त्यामुळे पुढच्या एक तासामध्ये जी मदत त्यांना मिळायला पाहिजे, जे वैद्यकीय उपचार मिळायला पाहिजे ती मिळत नाहीत आणि म्हणून त्यांचा मृत्यू होतो. म्हणून हार्ट अटॅक आला म्हणजे कुठली लक्षणं आहेत हे आपल्याला प्रत्येकाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, म्हणजे हार्ट अटॅकमुळे होणारे मृत्यू जास्तीत जास्त प्रमाणात टळतील. धन्यवाद.